सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. फलटणमध्ये पोलीस थिरकले डीजेवर. डीजे बंदीचा नुसता ठरला फार्स, कारवाई करणार कोण? फलटण शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने डीजे बंदी घालण्याचा आदेश दिला होता. मात्र आदेश देणारे काही पोलीस डीजेच्या तालावर थिरकल्याचे समोर आले आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे आणि यांच्यावर कारवाई कोण करणार असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. गणेश उत्सवापूर्वी पोलिसांनी डीजे बंदीबाबत सर्वे केला होता. तब्बल साडेआठशेहून अधिक लोकांनी आपले मत नोंदवले होते. त्या सर्वेनुसार सुमारे पंच्याहत्तर टक्के जनतेने डीजे बंदीच्या बाजूने कौल दिला होता. त्यानंतरही अनेक मंडळांनी याला कोलदांडा दिला. मिरवणुकीत डीजे बंदीसाठी आग्रह धरणारे पोलीसच डीजेच्या तालावर थिरकल्याने पोलिसांच्या कर्तव्य तत्परतेवर जनतेने प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवा ठप्प. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एन एच एम काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संप सलग वीस दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवा ठप्प झाली आहे. अनेक विभाग बंद पडले आहेत. तरीही सरकार लक्ष देत नसल्याने कर्मचाऱ्यांनी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे रुग्णांची होरपळ अधिक होण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायत महासंघाच्या बेमुदत धरणे आंदोलन सुरू. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाने साताऱ्यात त्यांच्या विविध मागण्यांसाठी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन केले. कर्मचाऱ्यांना निर्वाह भत्ता शासनाच्या तिजोरीतून मिळावा, तसेच महासंघाच्या मागण्यांच्या प्रोसिडिंग ग्रामविकास विभागाने तात्काळ मंजूर करावे याबाबत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी बैठकीत या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र त्यांची अंमलबजावणी होत नाही या निषेधार्थ महासंघाने साताऱ्यात धरणे आंदोलन केले. साताऱ्यात ओबीसी आरक्षण बचाव समितीचा मोर्चा. साताऱ्यात हैदराबाद गाईड लागू करण्याच्या शासनाच्या जी आर विरोधात ओबीसी बचाव समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी साताऱ्यात शिवतीर्थ पवई नाका ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चानंतर जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. ग्रहणासंबंधी अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांवर कारवाई करावी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची पत्रकाद्वारे मागणी. ग्रहणासंबंधी अंधश्रद्धा पसरवणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने एका पत्रकाद्वारे करण्यात आली आहे. रविवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी रात्री चंद्रग्रहण असल्याच्या निमित्ताने सोशल मीडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ग्रहणाविषयी अंधश्रद्धा पसरवण्यात आल्या. गर्भवती महिलांनी ग्रहण काळात एकाच जागेवर बसावे, पाणी पिऊ नये, तसेच मलमूत्र विसर्जन करू नये अशा स्वरूपाचे अवैज्ञानिक सल्ले दिले जात होते. तसेच ग्रहणाचा गर्भवतीच्या पोटातील गर्भावर दुष्परिणाम होतो अशा अंधश्रद्धा पसरवण्यात आल्या. अशा प्रकारचा सल्ला पाळल्याने तीन वर्षांपूर्वी साताऱ्यात एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला होता. त्यामुळे अशा अंधश्रद्धा पसरवणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने पत्रकाद्वारे करण्यात आली आहे. कारी तालुका सातारा येथे विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी पतीसह तिघांना अटक. कारी तालुका सातारा येथे विवाहितेने मुलीसोबत केलेल्या आत्महत्येप्रकरणी सातारा तालुका पोलिसांनी सासरच्या तिघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून तिघांना अटक केली आहे. पती विशाल ज्ञानदेव मोरे, सासू अलका ज्ञानदेव मोरे, दोघे राहणार कल्याण मूळ राहणार कारी व ननंद अश्विनी प्रदीप सावंत राहणार डोंबिवली मुंबई यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सातारकरांचा पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा पॅटर्न, तब्बल चोपन्न टन निर्माल्याचे तयार होणार कंपोस्ट खत. जिल्ह्यात ठिकठिकाणी बाप्पांनी घातलेल्या पुष्पमाळा आणि वाहिलेली दुर्वा व फुलांपासून तब्बल चोपन्न टन निर्माल्य जमा झाले आहे. हे निर्माल्य कंपोस्ट खत निर्मितीसाठी पाठवण्यात आले आहे. त्यामुळे नदी, तळी व विहिरींचे पाणी प्रदूषित होण्यापासून मोठ्या प्रमाणात बचाव झाला आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे पर्यावरण गणेशोत्सव यशस्वीरित्या पार पडला. साताऱ्यात गणेश विसर्जन वेळी युवतीचा विनयभंग व मारहाण प्रकरणी सतरा जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल. सातारा शहर परिसरात गणेश विसर्जन मिरवणुकीवेळी युवतीचा विनयभंग करून तिच्या भावाला बंदुकीचा धाक दाखवून मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात सतरा जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहेत. युवतीच्या तक्रारीवरून पप्पू उर्फ संजय लेवे, निखिल वाघ, धनंजय शिंदे, आर्यन लेवे, गोट्या उर्फ माधव शिंदे, स्वप्नील चव्हाण, यश घाडगे व त्याच्या तीन ते चार अनोळखी साथीदारांवर गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना दिनांक सहा सप्टेंबर रोजी देवी चौकात पीडित युवती भावासोबत गणेश दर्शन घेत असताना संशयितांनी तिचा विनयभंग केला. युवतीच्या भावाने त्रास देऊ नका असे म्हटल्यानंतर संशयितांनी कोयत्याने मारण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी पहाटे संशयितांनी गडतळे येथे अनंत इंग्लिश स्कूल चौकात मारहाण करून पिस्तूल लावून जीव मारण्याची धमकी देत दहा हजार रुपये काढून घेतले. उत्तर खटावच्या दुर्गम भागातील एसटी बस फेऱ्या रद्द. एसटी महामंडळाने ग्रामीण तसेच दुर्गम भागातील बस फेऱ्या रद्द केल्याने विद्यार्थ्यांना शाळांमध्ये येण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. तसेच नागरिकांनी महिलांना कामानिमित्त बाजारपेठेच्या किंवा खटाव तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी पावसात पायपीट करावी लागत आहे. त्यामुळे उत्तर खटावच्या ग्रामीण भागातील एसटी सेवा पूर्ववत सुरू करण्याची मागणी प्रवाशांसह नागरिकांच्याकडून होत आहे. तरडगाव तालुका फलटण येथील पुलावरील अपघातात एक ठार. फलटण तालुक्यातील तरडगाव येथील सरकारी दवाखान्याच्या समोरील पुलावर रविवारी दिनांक सात सप्टेंबर सायंकाळी साडेपाचच्या सुमारास झालेल्या अपघातात नांदलमधील एकाचा जागीच मृत्यू झाला. नवनाथ जगन्नाथ कोळेकर वय पंचेचाळीस असे अपघातात ठार झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.